आता भाजपची सत्ता आली आहे, आता मारवाडीतच बोलायचं, मराठी चालणार नाही, असं वक्तव्य girgaonच्या खेतवाडीमधल्या एका अमराठी दुकानदाराने केलं आणि पुन्हा माय मराठीचा मुद्दा उफाळून वर आलाय. कवी सुरेश भट यांच्या कवितेच्या काही ओळी आहेत. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. या ओळी तेव्हाही आणि आत्ताही तितक्याच खऱ्या ठरतायत. नुकतंच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण तरीही तिचे आपल्याच भूमीत होणारे हाल काही कमी झाले नाहीत. महाराष्ट्रात मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा मुद्दा अजूनही शमला नाहीये. काही महिन्यांपूर्वी एका HR रिक्रूटने तिच्या लिंक्डइन जॉब पोस्टवर स्पष्टपणे लिहिलं होतं, the Marathi people are not welcome here. He post viral झाल्यानंतर तिने माफी मागितली, पण दुर्दैव असं की हे आपल्याच महाराष्ट्रात घडलं होतं. त्यातच आता हा girgaonचा मुद्दा वर आलाय, जिथे भाजपचे आमदार mangal prabhat lodha आहेत. पण हे मराठी सोडून मारवाडी बोलण्याचं प्रकरण काय आहे आणि लोढा यांनी याला कसं उत्तर दिलंय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ताज्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. मराठी ही जगातली 13वी सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. मात्र तरीही भाषाद्वेष हा मराठीच्या पाचवीला पुजलेला आहे. महाराष्ट्रात नुकतंच महायुतीचं सरकार आलं, devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि याच सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला. पण तरीही महाराष्ट्रात आणि चक्क girgaonत मराठी बोलायचं नाही तर आता मारवाडी बोलायचं असं वक्तव्य एका स्थानिक दुकानदाराने केलं. girgaon ही मराठी संस्कृती जपणारी नगरी असूनही या ठिकाणी मराठीबद्दल द्वेष पाहायला मिळाला. girgaonच्या खेतवाडीमध्ये राहणारी विमल नावाची एक महिला काही वस्तू विकत घेण्यासाठी एका मारवाडी दुकानदाराच्या दुकानात गेली होती. तिथे त्यांनी मराठीत बोलायला सुरुवात केल्यावर दुकानदाराने girgaonत आता मराठी नाही तर मारवाडी बोलायचं असं म्हटलं. यावर दोघांचा वाद झाला. या वादात पुढे तो म्हणाला की आता भाजपची सत्ता आली आहे, आता इथून पुढे मारवाडी भाषेतच बोलायचं. यानंतर विमल यांनी याची तक्रार भाजपचे आमदार mangal prabhat lodha यांच्याकडे केली. मात्र लोढा यांनी आपली तक्रार ऐकलीच नाही आणि उडवाउडवीची उत्तरं दिली असं महिलेने एका न्यूज चॅनलला सांगितलं. यानंतर विमल यांनी मनसेचं दार ठोठावलं आणि जे होणार होतं तेच झालं. मनसे कार्यकर्त्यांनी सदर दुकानदाराला चोप दिला आणि माफी मागण्यास भाग पाडलं. हे सगळं प्रकरण mangal prabhat lodha यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी एक सोशल मीडिया पोस्ट लिहिली, ज्यामध्ये ते मराठीत म्हणाले की girgaonतील खेतवाडी परिसरात घडलेल्या भाषिक द्वेष पसरवणाऱ्या घटनेचा निषेध. मराठी भाषा ही आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा आहे, आपली अस्मिता आहे, त्यामुळे इथे मराठीत न बोलता एका ठराविक भाषेत बोला अशी सक्ती कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे. भाजपचं नाव घेऊन असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. आपली मुंबई सर्वांची आहे, परंतु ती सर्वात आधी मराठी माणसाची आहे, त्यामुळे असा भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे. जाहीर निषेध.
हे प्रकरण जेव्हा राज्य पातळीवर पोहोचलं तेव्हा लोढा यांनी यामध्ये लक्ष घातलं. मात्र सुरुवातीला त्यांनी महिलेला सहकार्य केलं नाही म्हणून त्यांच्यावर टीका सुद्धा होते. आमदार असो वा खासदार असो किंवा नगरसेवक असो, महाराष्ट्रात त्याला मराठी भाषा बोलता आलीच पाहिजे याबाबत अजूनही कसलं गांभीर्य दिसून येत नाही. लोकप्रतिनिधी या प्रकरणांमध्ये लक्ष घालत नाहीत म्हणून अमराठी लोकांची मुजोरी वाढते आणि असे वाद घडत जातात. त्यामुळे यावर आता तरी तोडगा काढणं सरकारच्याच हातात आहे. महाराष्ट्रात बरेच अमराठी आमदार आहेत, काहींना मराठी येतं, काहींना आजही येत नाही. त्यामुळे भाषेची सक्ती आपण आपल्याच भूमीत राजकारण्यांपासून सर्वसामान्य लोकांना लावू तेव्हाच मायबोली मराठी टिकेल, नाहीतर आपुल्या घरात हाल सोसते मराठी ही उद्या या महाराष्ट्राची राज्य घोषणा होऊन जाईल एवढं मात्र नक्की. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.